जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी कॉलेजमध्ये राष्ट्रीय पातळीवरील Innovate two K twenty five problem statement कॉम्पिटिशनचं आयोजन एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी दिली. विद्यार्थ्यांच्या अंगी संशोधनात्मक दृष्टिकोनामध्ये वाढ होऊन देशपातळीवरील नवीन संशोधनानं जन्म घ्यावा असा या स्पर्धेचा उद्देश असून गेले पाच वर्ष मगदूम कॉलेज अशा इव्हेंटचं यशस्वीरित्या आयोजन करत आहे, असं मत ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा असं आवाहनही त्यांनी केलं. या कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थ्यांना एक प्रॉब्लेम स्टेटमेंट देऊन प्रथम फेरी क्विज राऊंड, दुसरी फेरी आयडिया प्रेझेंट करण्यासाठी आहे व तिसऱ्या आणि अंतिम फेरीत ऑन पेपर आयडियाचं सादरीकरण पाहून परीक्षण केलं जाणार आहे. असं या स्पर्धेचं स्वरूप डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी पोस्टर प्रेझेंटेशन, रील मेकिंग इत्यादी फुटबॉल गेमिंग स्पर्धेचं आयोजन केलं आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेलचे डीन व कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर डी बी देसाई यांनी दिली. सदर कॉम्पिटिशन देशपातळीवरील सर्व डिप्लोमा शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी व इतर विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा खुली असून प्रवेश फी प्रत्येकी पंच्याहत्तर रुपये ठेवण्यात आली आहे. स्पर्धेसाठी तीन विद्यार्थी प्रति टीम आपला सहभाग ऑनलाईन, ऑफलाईन व स्पॉट रजिस्ट्रेशन नोंदवू शकतात. या कॉम्पिटिशनसाठी हजारो रुपयांची रोख बक्षीस असून सर्वाधिक विजेते असलेल्या महाविद्यालयाला फिरता चषक व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सदर स्पर्धा सिव्हिल, मेकॅनिकल, कॉम्प्युटर आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स व इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग या चार विभागामध्ये घेण्यात येणार आहे. सदर शाखांचे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात असं आयोजकांकडून घोषित करण्यात आलं आहे. या स्पर्धेच्या आयोजनासाठी डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे vice chairperson advocate doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admuthe, dean R N D यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक व विद्यार्थी काम पाहत आहेत. अधिक माहितीसाठी व सहभाग नोंदीसाठी W W W dot J J M C O E dot A C dot in या महाविद्यालयीन संकेतस्थळाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.